नमस्कार मित्रांनो, माझी रोजीरोटी रिक्षावर चालते म्हणून मी प्रवाशांची नेहमीच वाट पाहायचो. एके दिवशी सकाळी एक नवरा बायको माझ्याकडे रिक्षाजवळ आले आणि म्हणाले की सोहनपूरला येणार का? राईड चांगली होती, भाडेही जास्त होईल म्हणून मी होकार दिला आणि त्यांना सोहनपूरला आणले. नवरा बायकोला उतरवून मी वळणार होतो, तेवढ्यात समोरून एक मुलगी येताना दिसली. मला वाटलं तिला कुठेतरी जायचं आहे म्हणून मी रिक्षा थांबवली. त्या मुलीचे वय अंदाजे 25-26 वर्ष असेल. तिने साडी नेसलेली होती आणि ती खूप सुंदर होती. काही वेळातच ती माझ्या जवळ आली. काहीही न बोलता ती रिक्षात बसली आणि मला निघायला सांगितले. मला पण आज वाटलं कदाचित मुख्य रस्त्यापर्यंत जायचं असेल म्हणून मी रिक्षा चालू केली. पूर्ण रस्ता मी आरशात तिच्याकडे पाहत राहिलो. तिने कपाळावर विचित्र टिळा लावला होता. ती हिंदू किंवा मुस्लिम धर्मातील आहे असे वाटत नव्हते. मित्रांनो, या कथेचा उद्देश कोणत्याही धर्माला हानी पोचवण्याचा नाही. काही वेळातच आम्ही सोहनपूरपासून लांब आलो. मी रिक्षा न थांबवताच तिला विचारले, तुला कुठे जायचं आहे का? तिने प्रतिसाद दिला नाही. त्याऐवजी तिने हातात घेतलेल्या गाठोड्याला कवटाळून बसली. मी तोच प्रश्न परत विचारला तेव्हा ती म्हणाली, पुढे चला. मला वाटले ती या शहरात नवीन आली आहे म्हणूनच ठिकाण माहिती नाही. कदाचित ती जागा बघून लक्षात येईल. बरं, मी रिक्षा चालवत राहिलो. मुख्य रस्ताही संपला. मी तिला पुन्हा विचारले की तुला कुठे उतरायचे आहे? तिने सांगितले नाही. तिने घसा साफ केला आणि म्हणाली, साहेब, मला कोणत्याही मुस्लिम गल्लीत घेऊन चला. मी म्हणालो, अहो बाई, इथे जवळपास सगळेच मुस्लिम आहेत. तुम्हाला कुठे जायचं आहे? ठिकाणाचे नाव काय आहे? तुमचा काही पत्ता आहे का? जर ती लिहिले असेल तर मला दाखवा, मी तुम्हाला तिथे सोडतो. मी विचारल्यावर ती घाबरली आणि म्हणाली, मला कुठेही जायचे नाही, तुम्हाला पाहिजे तिथे सोडून दे जावा. तिचे उत्तर ऐकून मलाही धक्का बसला. काय झालं? जर कुठे जायचं माहीत नव्हते तर ती का प्रवास करत होती? मी थोडे रागाने बघून बोललो तर ती रडायला लागली. तिच्या रडण्याने मला वाईट वाटले. मी मागे वळून पाहिलं तर मला धडधडायला लागलं. ती फुलासारखी ताजी होती आणि तिच्या डोळ्यात निरागसता होती. मी म्हणालो, बघा, मला असे म्हणायचे नव्हते. तुम्ही कुठलीही जागा सांगाल, मी तुम्हाला तिथे कोणतेही भाडे न घेता घेऊन जाईन. तुम्ही आरामात मला घराचा पत्ता सांगा. ती रडत रडत म्हणाली, माझे या जगात कोणीही नाही. तू मला तुझ्यासोबत घेऊन चल. मला घरात मोलकरीण म्हणून ठेव किंवा माझ्याशी लग्न कर. मला फक्त 2 वेळचे जेवण दे आणि बाकी मला तुझ्याकडून काहीही नको.
जसे काही मी राजा आहे आणि ती दासी आहे अशा रीतीने ती बोलत होती. मी तुम्हाला सांगतो की मी एका पायाने लंगडा आहे, म्हणून मी लाकडी पाय बसून रिक्षा चालवतो. म्हणून तर गावातील कोणीही मला लग्नासाठी मुलगी द्यायला तयार नाही. एक कारण माझे लंगडेपणा आणि दुसरे कारण असे होते की मी दुसरे काहीही काम करू शकत नाही. साहजिकच अशा परिस्थितीत आपल्या मुलीचा हात माझ्या हाती कोण देणार? मी क्षणभर विचार केला आणि मग मुलीला म्हणालो, ठीक आहे, मला काही अडचण नाही. मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. तूच सांग तुला लग्न कधी करायचे आहे? नाहीतर काही दिवस तू माझ्या घरी राहून विचार करून सांग. हे ऐकून तिचे डोळे चमकले. ती म्हणाली, तुम्ही खूप चांगले आहात साहेब. मला अजून काय हवे आहे? तुम्ही माझ्याशी लग्न करा. मी आता लग्न करायला तयार आहे. तिच्या निरागसतेवर मी हसलो. मी मनात विचार केला, जर काही मिनिटात ती मला इतके हसू देऊ शकत असेल तर ती माझे आयुष्य किती चांगले करेल. म्हणून मी माझ्या एका वकील मित्राला फोन केला. त्याला सर्व काही सांगितलं आणि सांगितले की मला आता तिच्याशी लग्न करायचे आहे. त्याने मला विचार करण्याचा सल्ला दिला. ते ऐकून मी म्हणालो, मला तुमचा मुद्दा समजला, पण माझे मन म्हणत आहे की ही मुलीची निरागसता आहे. बरं समजावून सांगणं त्याचं काम होतं. म्हणून त्याने मला समजावलं आणि या मुलीला कोर्टात आणायला सांगितलं. मी अजूनपर्यंत तिला नाव विचारले नव्हते. वकील इम्रान भाई यांच्याशी बोलल्यानंतर मी त्यांना तिचे नाव विचारले असता तिने तिचे नाव मुनिया असल्याचे सांगितले. मी रिक्षा मुख्य रस्त्याकडे वळवली आणि 10 मिनिटात कोर्टात पोहोचलो. जेव्हा मी माझ्या मित्राच्या कोर्टात पोहोचलो तेव्हा सर्वप्रथम त्याने माझ्याकडे मिठाई मागितली, ज्यात मी त्याला लग्नाबद्दल सांगितले होते. त्यानंतर मला या मुलीशी लग्न करायचे आहे असे सांगितले. त्यांनी मला त्यांच्या कार्यालयात आणले, काही आवश्यक गोष्टी केल्या आणि चहा पाण्याची व्यवस्था केली. माझ्या काही मित्रांनाही फोन केला. यासोबतच लग्नाच्या रजिस्टरचीही व्यवस्था करण्यात आली होती. वकील मित्राच्या ऑफिसमध्ये त्याचे 3-4 मित्र बसले होते. मुनियाने पदर नीट घेतला नव्हता. तिने साडी नेसलेली होती, तरीही तिची कंबर पण दिसत होती, पण मी तसेच दुर्लक्ष केले. मुनियाने नुकताच इस्लाम धर्म स्वीकारल्याचे लग्नाच्या वेळी कळले, पण आजपर्यंत तिला नमाजबद्दल माहिती नव्हते. परंतु मला विशेष आश्चर्य वाटले नाही, कारण कोणीही त्याच्या इच्छेनुसार त्याचा धर्म निवडू शकतो. वकील मित्राने तिला आणखीन एक प्रश्न विचारला, ती कुमारी आहे की नाही? या प्रश्नावर ती गप्प राहिली. ती शांत बसली तर वकील मित्राला वाटले की ती लाजली. मग आमचं लग्न झालं. आम्ही आम्ही दोघं एकमेकांशी जोडले गेलो. त्यावेळी सर्वांच्या नजरेत माझे महत्त्व अचानक वाढल्यासारखे वाटले. गावातले जे लोक म्हणायचे की मला कोणी मुलगी देणार नाही, मुनियाला माझ्यासोबत पाहून त्यांना आश्चर्य वाटले. मी विचार केला होता की दुसऱ्याच दिवशी रिक्षाला सुट्टी घेऊन तिला माझ्या गावी घेऊन जाईन. तिची माझ्या नातेवाईकांशी ओळख करून द्यावी आणि अल्लाहाने माझ्या नशिबातही एक सुंदर स्त्री लिहून ठेवली आहे, जी लाखात एक होती, हे सिद्ध करून दाखवावे. लग्नानंतरच्या भावना काही औरच असतात. मला मुनियाबद्दल प्रेम वाटू लागले. मी बाजारातून चादर विकत आणून तिला दिली आणि तिला रिक्षात बसवून घरी आणले. घरी आल्यावर स्वतःच्या हाताने चहा बनवून तिला प्यायला दिला. चहा पिऊन तिचा थकवा गेला. मी पण थकलो होतो, पण लग्नाचा आनंद इतका होता की मी माझा थकवा विसरलो. मी तिला म्हणालो, तू इथेच बस, मी तुला एक जोड कपडे घेऊन येतो. ती मला त्या कपड्यात काय माहिती चांगली वाटत नव्हती. मी लगेच बाजारात गेलो आणि तिच्यासाठी 2-3 कपडे आणले आणि काही खाण्यापिण्याचे सामान घेऊन घरी आलो. ती माझी वाट पाहत बसली होती. मी तिला कपडे दिले आणि म्हणालो, हातपाय तोंड धुवून ये, मी ताट वाढतो. तिने होकार दिला आणि कपडे घेऊन अंघोळीला गेली. अंघोळ करून बाहेर आल्यावर तिचा रंगच बदलला. मी तिच्याकडे बघतच राहिलो. ती पूर्वीपेक्षा जास्त सुंदर दिसत होती. तिचा गोरा रंग, गुलाबी होठ, लांब दाट केस यामुळे कोणीही तिच्या प्रेमात पडू शकते. मी तिच्याकडे पाहिले आणि ती लाजली. एखाद्या गरीब माणसाला परी सापडल्यासारखे वाटले. जेव्हा मी तिला माझ्या स्वतःच्या हाताने जेवण भरवले आणि माझे प्रेम दाखवले, तेव्हा ती देखील खूप आनंदी दिसू लागली. आता तिची अस्वस्थता काहीशी कमी झाली होती. 2 तासात माझं आयुष्य इतकं कसं बदलून गेलं हे समजलंच नाही. जणू काही मी स्वप्नच पाहत आहे. माझी खोली, ज्या खोलीत मी एकटा राहायचो, त्या खोलीत माझा जोडीदारही आला होता. त्या दिवशी तिचा सहवास मिळाल्याने मला जगातील सर्वात मोठा आनंद मिळाल्यासारखे वाटले होते. आमचे दिवस आनंदात जात होते. मी मुनियाचे नाव आयत ठेवले होते. जेव्हा जेव्हा मी तिच्या कुटुंबाबद्दल विचारायचो, तेव्हा ती एकतर टाळायची किंवा दुखी व्हायची आणि मग मला ती पुन्हा विचारायची हिंमत होत नव्हती. मला अजून तिला त्रास द्यायचा नव्हता, म्हणून मी तिला जास्त आग्रह केला नाही. एके दिवशी मी आयतला पार्कमध्ये फिरायला घेऊन गेलो. ती आदिवासी कुटुंबातील असल्याचे तिने सांगितले, जिथे विचित्र विधी आणि चालीरीती आहेत. तिथे तिने क्वचितच बाहेर प्रवास केला होता, त्यामुळे तिने शहर पाहिलेही नव्हते. तिला आनंद देण्यासाठी मी तिला उद्यानात घेऊन गेलो.
तिथे जाऊन तिला खूप आनंद झाला. या गोष्टी तिने पहिल्यांदाच पाहिल्या होत्या. मी तिला पाळणे पण दाखवले, पण ती त्यावर बसायला घाबरत होती. पार्कमध्ये फेरफटका मारल्यावर आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो तेव्हा एक माणूस पुन्हा पुन्हा आमच्याकडे बघत होता. माझ्यापेक्षा तो आयतकडे जास्त पाहत असल्याचे मी पाहिले. बरं, मी लढण्यास सक्षमही नव्हतो. शहरामध्ये अशा गोष्टी सर्रास होतात. पण आता त्याची टक लावून पाहण्याचे प्रमाण आणि त्याचे चाळे पूर्वीपेक्षा जास्त विचित्र झाले होते. तो फोनवर काहीतरी लिहित होता. थोड्या वेळाने फोन कानाला लावला आणि म्हणाला, हो काडतूस कुठे आहेत? मी तुमच्यासाठी मोठी बातमी आणली आहे. असे म्हणत त्याने त्याला स्टेशनवर भेटण्यास सांगितले आणि फोन ठेवून दिला. आता त्याने आमच्याकडे बघणे थांबले आणि हॉटेलमधून निघून गेला. आयतला या गोष्टींची काहीच माहिती नव्हती, पण मला काळजी वाटत होती. या लोकांचा हेतू काय होता माहिती नाही. आम्ही पटकन जेवलो आणि मी तिच्यासोबत हॉटेलच्या बाहेर आलो आणि आमच्या घराकडे दिशेने निघालो. वाटेत कोणीतरी आम्हा दोघांचा पाठलाग करत असल्याचे जाणवले, पण मागे वळून पाहिलं तर मला सगळं नॉर्मल होतं. माझा पाठलाग कोण करतंय हेही समजत नव्हतं. एका तासात आम्ही आमच्या घरी पोहोचलो. घरी पोहोचल्यावर काही सामान आणायला मी एकटाच बाहेर पडलो आणि आयतला म्हणालो की कोणी आले तर दार उघडू नकोस आणि त्याने माझे नाव घेतले तरी त्याला सांग की तो घरी नाही. अर्ध्या तासाने मी घरी परतलो तेव्हा आयत घाबरली होती. मला पाहून ती रडू लागली. मी विचारल्यावर तिने सांगितलं की मी गेल्यावर कोणीतरी जोरजोरात दार ठोठावत होते. इतक्या जोरात की जणू त्याला दार तोडून आत यायचे होते. कदाचित गावातीलच कोणीतरी त्याला सांगितलं असेल. मग त्याने दार वाजवायचे थांबवले. मी तिला धीर दिला आणि म्हणालो, कदाचित कोणीतरी घाबरवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा माझ्या ओळखीचे कोणी असेल. मी गावकऱ्यांना विचारले असता त्यांनी सांगितले की मी गेल्यानंतर दोन लोक आले होते. तुम्ही त्यांना गावात या आधी कधीच पाहिलं नाही का? सगळ्यांनी नाही म्हणून मान हलवली. हे ऐकून माझे डोके हलले. ते लोक कोण होते आणि त्यांना आमच्याकडून काय हवे होते? दुसऱ्या दिवशी शुक्रवार असल्याने मी घरीच असायचो. नवी नवरी घेऊन घरी येऊन एक महिनाही झाला नव्हता, म्हणून मी बाहेरून नाश्ता आणायचो. त्या दिवशी मी हलवा पुरी घ्यायला बाहेर पडलो. तो परत आला तेव्हा दारात दोन लोक उभे होते आणि वारंवार दार वाजवत होते. मी विचारले, तुम्ही कोण आहात? तर तो म्हणाला, तू आमच्या पोरीला या घरात ठेवले आहे. मी आश्चर्यचकित झालो आणि म्हणालो, कोणती मुलगी? माझ्या घरात फक्त माझी पत्नी आहे आणि तिचे नाव आयत आहे. अरे, आम्हाला माहिती आहे, तीच तर आमची बायको आहे. तू तिला जबरदस्तीने इथे ठेवले आहेस. आम्ही तुझी कातडी सोलून काढू. आता दार उघड आणि तिला आमच्या हवाली कर. ती लोक बायकांसारखीच दिसत होती.
त्यांनी डोक्यावर वेण्या बांधल्या होत्या आणि गळ्यात विचित्र पाने घातली होती. त्यांची दादागिरी पाहून मलाही राग आला. मी हलवापुरी बाजूला ठेवली आणि बाया वर करत आणि म्हणालो, हिंमत असेल तर माझ्या बायकोला घेऊन जाऊन तर दाखव. हे माझे गाव आहे. इथले सगळे मला ओळखतात. जर तू जास्त चावचाव केलीस तर मी तुला इतका मारेन की तू तुझ्या पायांनी परत जाऊ शकणार नाहीस. मी काय म्हणणार तितक्यात त्याने माझी कॉलर पकडली आणि म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली? कदाचित तू मला ओळखत नाहीस. माझे नाव काडतूस आहे आणि मोठे लोक माझ्या नावाने थरथर कापतात. हो हो, बिना बंदुकीच्या काडतुशा, मी पण तुला घाबरत नाही. तुला काय करायचं ते कर, मी तुला घाबरत नाही. आमची भांडणे आणि आवाज ऐकून गावातील लोकही जमा झाले होते. ते लोक आवाज वाढवत होते म्हणून कोणीतरी पोलिसांना कळवले. काही वेळातच पोलीस आमच्या दारात आले. मला खूप विचित्र वाटले, पण या लोकांना दूर करण्याचा दुसरा कोणताच मार्ग नव्हता. पोलीस येतात ते लोक घाबरले आणि पळू लागले. पण पोलिसांनी त्यांना पकडले आणि विचारले की तुम्ही या माणसाला का त्रास देत आहात? गावकऱ्यांनीही मला साथ दिली. नंतर या लोकांनी सांगितले की मी त्याच्या पत्नीला जबरदस्तीने माझ्या घरात कैद केले आहे. खरं तर तिचे त्याच्या कुटुंबात लग्न झाले आहे. पोलिसांना हे कळताच त्यांनी आपल्या लेडी कॉन्स्टेबलला सोबत घेतले आणि तिला घराची झडती घेण्यास सांगितले. हे सर्व पाहून आयत खूप घाबरली होती आणि थरथरत होती आणि तिने माझी पत्नी असल्याचे तिने पोलिसांसमोर जबाब दिला. मी माझे कोर्ट मॅरेज सर्टिफिकेटही पोलिसांना दाखवले. पोलिसांना खरे समजवण्यात यश आल्यावर पोलिसांनी त्या लोकांना त्यांच्यासोबत घेऊन पोलीस ठाण्यात गेले. त्यांच्या जाण्यानंतर मला थोडासा दिलासा मिळाला, पण मी काळजीत पडलो. मी विचार करू लागले की हे लोक कोण आहेत आणि ते विनाकारण आले नसावेत. या लोकांना नक्कीच आयत काहीतरी माहीत असेल आणि म्हणूनच काल आम्ही हॉटेलमध्ये बसलो होतो तेव्हा ती व्यक्ती पुन्हा पुन्हा आयतकडे पाहत होती. त्याने फोनवर काडतूस नावाचा उल्लेखही केला होता, तर या व्यक्तीने आता आपले नावही काडतूस सांगितले होते. मग मी दरवाजा बंद केला. आत आयत रडत होती का माहीत नाही, पण माझ्या मनात अजूनही तिच्याबद्दल प्रेम होते. मला तिच्या चारित्र्यावर शंका घ्यायची नव्हती. मी आयतला नाश्ता वगैरे करायला लावला आणि मग आयतला म्हणालो, आता तू माझा जीव आहे. जर तू मला तुझे सत्य सांगितले नाहीस तर मी तुला या लोकांपासून कसे वाचवू शकेन? देव न करो पण यांनी कधी काही आपले नुकसान केले. मी एकटाच माणूस आहे. काही नुकसान झाले तर मी सहन करू शकणार नाही. मी विचारले असता तिने सांगितले की मी आदिवासी कुटुंबातील आहे. ज्याने आपले नाव काडतूस सांगितले आणि जो वारंवार दारात येऊन त्याला धमकावत होता तो तिचा नवरा होता आणि त्याच्याबरोबर एक बुटका माणूस होता ना, तो तिचा दीर होता. खूप विचारल्यावर आयतने विचारले की हे लोक सात भाऊ आहेत.
त्यांना बहीण नव्हती आणि त्याच्या गावात त्यांनी गुंडांची टोळी तयार केली होती. एखाद्या माणसाकडून जे काही पाहिजे ते त्यांच्या ताकदीच्या जोरावर ते करून घेत असत. त्यांच्या गावात सर्व जुन्या चालीरीती तंतोतंत पाळल्या जायच्या. पण प्रत्येक घरात मात्र पाप घडल्याचेच हे सांगायलाही लाज वाटते. गावात सोन्या चांदीशिवाय लग्न होत नसे. येणाऱ्या वधूला सोन्याचे मढवले जाते आणि त्यासाठी अनेक व्यवस्था करण्यात यायच्या. गरिबांचा सगळा पैसा फक्त एका लग्नावर खर्च व्हायचा, तर सोन्या चांदीशिवाय स्त्रीचे लग्न हा अपमान मानला जात असे. मात्र लग्नानंतर जे काही घडल्याचे त्याचे गावकऱ्यांना काही वाईट वाटत नसे. आज 6 महिन्यांपूर्वी माझंही लग्न झालं होतं. मला सोन्या चांदीने मढवण्यात आले होते आणि असेच लग्न करून मी काडतुसाच्या घरी आले. संपूर्ण परिसरात काडतुसांची भीती होती. त्याला आणखीन 6 भाऊ होते आणि कदाचित यामुळेच त्याला त्याच्या सामर्थ्याचा अधिक अभिमान होता. लग्नाच्या दिवशी घरात एकही बाई न दिसल्याने मी गोंधळून गेले. त्याचे इतर भाऊही मला चेष्टेने चिडवू लागले. त्यामुळे मला खूप वाईट वाटले. माझ्या गावातील संस्कार मला माहिती होते आणि मला माझे दिराभावाचा आदर करायला शिकवले होते. पण माझे मन काही मानत नव्हते. मला त्यांचे बोलणे फार विचित्र वाटले. त्या दिवशी अत्याचाराची नवी मालिका सुरू झाली, जी संपण्याचे नाव घेत नव्हती. मी या लोकांच्या घरात खेळणे बनले होते. दिवसभर या लोकांसाठी जेवण काम करायचे. कोणी उठून स्वतः पाणी प्यायला सुद्धा येत नसे. सर्वांची सेवा करणे हेच माझे कर्तव्य बनले होते. दिवसभर काम करण्याचा थकवा आणि अत्याचाराच्या रात्री माझ्यासाठी हा त्रास कोणत्याही त्रासापेक्षा. मला वाटायचे की मी एक जनावर आहे, जे माझ्या आईवडिलांनी खुंटीला बांधले आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे सगळे भाऊ मला दिवसा वहिनी म्हणायचे. गावकऱ्यांसमोर खूप इज्जतदार बनत, पण आत मला त्यांचे वास्तव कळले होते. मी शेजारी राहणाऱ्या एका म्हातारीला विश्वासात घेऊन हावभावात या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ती म्हणाली, मला तर 3 दीर आणि 2 जेठ होते. मी कधीच आक्षेप घेतला नाही की माझा नवरा कोणता. कळत नाही तुम्हा मुलींना काय झाले, माझा नवरा माझा नवरा करतात. ज्यांच्या घरात जेवढे पुरुष असतात त्या सर्वांची जबाबदारी तुमच्यावर आहे किंवा त्यांनी तुमच्याशी कसेही वागले तरी तुम्हाला स्त्री म्हणून अत्याचार सहन करावे लागतील. हे आमचे संस्कार आणि प्रथा आहेत आणि तुम्हाला यावर चालावे लागेल. तुम्ही अजून बाहेरचे जग पाहिले नाही. हे जग यापेक्षा वाईट आहे. मी तिचे शब्द ऐकले, त्यामुळे मला आश्चर्याचा धक्का बसला. म्हणजे हे दुष्कृत्य प्रत्येक घरात शांतपणे चालू होते. कदाचित यामुळेच लोक लग्न समारंभावर जास्त खर्च करत नसत. मी जशी तरुण झाले तसेच माझे लग्न केले गेले. मला या गोष्टींची जाणीव नव्हती, पण कदाचित माझ्या आत एक शुद्ध आत्मा आहे, ज्याने ही वाईट कृत्य कधीच कधीच स्वीकारले नसते. मी माझ्या वस्तीतून पळून जाण्याचा निर्णय घेतला, पण मला तिथून कुठे जायचं हेच माहिती नव्हते. तिथून पळ काढल्यावर काही अंतरावर बस स्टेशन होते. तिथे बसेस उभ्या होत्या. असेच एका बसमध्ये बसले. कुठे जायचं हेच कळत नव्हते. मनात फक्त एक भीती बसली होती. बसचा प्रवास खूप लांबला होता. निदान मी माझ्या गावापासून दूर जाईन या विचाराने मीही शांत बसले. त्याच बसमध्ये एक तरुण बसला होता. त्या पुरुषाच्या चेहऱ्यावर दाढी होती, तर महिलेने बुरखा घातलेला होता.
मी त्यांना पाहत होते तर समोरच्या सीटवर बसलेला एक माणूस त्या बुरखा घातलेल्या बाईकडे घाणेरड्या नजरेने पाहत होता. जेव्हा त्या महिलेच्या पतीने त्या व्यक्तीला पाहिले तेव्हा तो रागाने लाल झाला. त्याने त्याला बरेच सुनावले आणि कंडक्टरने त्याला खूप मारहाण करून बसमधून बाहेर फेकले. मग मला हे पाहून खूप आश्चर्य वाटले की जेव्हा आमच्या गावात पुरुषांनी स्त्रीमध्ये रस घ्यावा हे चांगले मानले जात होते, तेव्हा एक पुरुष आपल्या स्त्रीचे इतके संरक्षण करू शकतो. मला त्या माणसाला त्याच्या बायकोचे संरक्षण करताना बघायला खूप आवडले. चौकशी केल्यावर कळले की तो मुस्लिम आहे. त्यावेळी मी निर्णय घेतला, पुन्हा लग्न करेल तर मुस्लिम घरातच करेन, कारण मुस्लिम महिलांचे खूप रक्षण करतात. म्हणूनच मी तुझ्या रिक्षात बसल्यावर मला मुस्लिम गल्लीत सोडायला सांगितले होते. आणि मग जेव्हा मी तुला भेटले तेव्हा मला वाटले की तू एक चांगला व्यक्ती आहेस आणि माझ्यावर विश्वास ठेव. तू जे काल काडतुसांशी भांडलास, माझ्यासाठी यापेक्षा मोठे काहीही नाही. मी तुझी गुलाम झाले आहे असेच मला वाटते. मी तुला आयुष्यभर माझ्या डोक्याचा मुकुट म्हणून ठेवीन. कृपया माझ्या चुका माफ करा. तुझे उपकार मी कधीच विसरणार नाही, असे म्हणत त्याने माझ्या पायावर डोके ठेवले. ती माझ्यासमोर हात जोडून रडत म्हणाली, मी आयुष्यभर तुझ्या नावावर जगेन आणि तुझ्या नावावर मरेन. तू म्हणालास तर मी माझा जीवही देईन, पण देवासाठी मला तुझ्यापासून वेगळे करू नकोस. या घरात आल्यानंतर मी जी शांती मिळाली आहे ती शांती मेल्यानंतरही मिळणार नाही. माझ्या डोळ्यात अश्रू तरळले. इस्लाम हा एक चांगला धर्म आहे ज्याने स्त्रियांना सन्मान देण्याचे आदेश दिले आहेत. मी आयातला मिठी मारली आणि आश्वासन दिले की मी तिच्या सत्यतेची कदर करेन. मी तिला कधीच सोडणार नाही. ती माझी पत्नी आहे, मला आदर आहे आणि राहील. हे ऐकून तिला खूप आनंद झाला. त्यानंतर मी तिला नमाज वाचायला शिकवले. धर्माबाबतही अनेक गोष्टी सांगितल्या. आता ती प्रत्येक गोष्टीत वक्तशीर आहे आणि भूतकाळातील गोष्टी विसरली आहे. आम्ही ती जागा सोडून नवीन जागेवर घर बांधले आहे. तिच्या येण्याने माझे नशीब उघडले आहे. मी 1 ते 4 रिक्षा घेतल्या आणि मला चांगले उत्पन्न मिळत आहे. मला खात्री आहे की माझ्या अल्लाने हे सर्व आयतच्या नशिबाने दिले आहे. जर मी तिला झिडकारले दिले असते किंवा तिच्या बरोबर चांगले वागलो नसतो तर ती नक्कीच बेघर झाली असती आणि या धर्मापासूनही दूर गेली असती. मी तिला इस्लामबद्दल समजावून सांगितले आणि तिला सन्माननीय जीवनही दिले. आज ती माझ्यावर खूप खुश आहे. मी 2 मुली आणि 4 रिक्षांचा मालक झालो आहे. अल्लाह आमच्या जोडीला सुरक्षित ठेव. तो धन्यवाद मित्रांनो. कशी वाटली तुम्हाला आजची कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत.